तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? देवशयनी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ मी बरेच दिवसानंतर करते, कारण खरंच शाळेमध्ये, कॉलेजमध्ये खूप कामामुळे अगदी बिझी झाली आहे, तेव्हा वेळच मिळत नाही. व्हिडिओ बनलेले असतात पण एडिटिंग करायला वेळ मिळत नाही. तर आजचा हा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवला आहे, कारण माझे मॅनेजमेंट, माझ्या शाळेचा स्टाफ, माझ्या शाळेतली मुलं, या लोकांनी मिळून हा एकादशीचा प्रोग्राम खूप छान सुंदर रीतीने अगदी साजरा केला. मनापासून खूप आनंद झाला सगळ्यांना आणि खरोखर हा व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोचवण्याची खूप इच्छा झाली होती. तेव्हा या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक, शेअर कराल. आणि माझ्या मुलाने खूपच छान याच्यामध्ये प्रोग्राम केले आहेत. अक्षरशः मला पंढरपूरची यात्रा केल्याचा भास झाला आहे आणि खरोखरच विठ्ठल रुक्मिणीचं दर्शनच करून दिलेलं आहे. बघाच तर हा व्हिडिओ.
तुझी थोरवी महान, तिघी लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई.
किती मोठा देवाचे बाप,
तसेच ते मातृपितृभक्तही होते. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करताना साक्षात विठ्ठलासही थांबण्यास सांगितले. आईवडिलांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे हे या नाटकावरून सिद्ध होते. चला तर मग आपण एक नाटक बघूया.
पुंडलिका, सगळे आपल्या आईबाबांसोबत काशीला चालले आहेत. आम्ही दोघं म्हातारा म्हातारी पण यायचं म्हणतोय रे.
नको नको, काही गरज नाही, तुम्ही घरातच थांबा.
यांना कशाला जायचंय? चालता तरी येणार आहे का यांना?
सगळे आपल्या आई वडिलांसोबत जातील आणि तू फक्त तुझ्या बायकोसोबत जाशील, कसं वाटेल रे ते?
यांना कशाला न्यायचंय?
अगं सगळे गाववाले त्यांच्या आई वडिलांना घेऊन चालले आहे काशीला. आपण नाही घेऊन गेलो काशीला तर लोक आपल्यावरती नाव ठेवतील.
बरं.
ऐका म्हातारे म्हातारी, उद्या सकाळी आपल्याला निघायचंय, आता झोपून घ्या.
अरे लेक माझा काशीला घेऊन चालला.
देवा लेका तुझ्या. अहो उठा उठा, आपल्याला जायचंय, सकाळ झाली. हे म्हातारे म्हातारी उठा, आपल्याला जायचंय, उशीर होतोय आपल्याला. चला पटापटा.
अहो चला, नाही तर परत तो ओरडेल.
हे म्हातारे म्हातारी, अख्खं गाव पुढे निघालं आणि तुम्ही इथे काय करताय? चला पटापटा.
यांना ओढूनच न्यायला पाहिजे. कोणी माझे पाय दुखायला लागले.
अहो माझे पण पाय खूप दुखताय. एक काम करूया, इथे थोडा वेळ थांबूया.
हे म्हातारे म्हातारी, तुम्ही बसले का? आपल्याला निघायचंय.
बाळा माझे पाय खूप दुखताय रे.
थांबा, तुम्हाला ते सांगतो. रमा, आपण वाट चुकलो आहे, थांब मी बघून येतो. नमस्ते ऋषीवर, तुम्हाला काशीला जायचा रस्ता माहिती आहे का?
मला नाही माहित.
तुम्ही एवढे मोठे ऋषीवर असून तुम्हाला काशीला जायचा रस्ता नाही माहिती? सकाळ झाली. तुम्ही कोण?
मी गंगा. मी यमुना.
मी सरस्वती.
तुम्ही एवढे पवित्र नद्या या आश्रमात काय करत आहात?
तो स्वामी हा सामान्य माणूस नाही. तू त्यांना कमी लेखू नको.
पण त्यांनी असे काय पुण्य केले आहे?
त्यांनी अख्ख्या आयुष्यभर आपल्या आई वडिलांची सेवा केली आहे आणि हे पुण्य काशीला जाऊन सुद्धा मिळणार नाही. तू तुझ्या
पुंडलिका, ए पुंडलिका, ये बाहेर, मी तुझ्या भेटीला आलो आहे. क्षमा कर मला भगवंता, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतो, तोपर्यंत तुम्ही या विटेवरती उभे राहा.
सुद्धा मिळणार नाही.
तू तुझ्या आई वडिलांशी जे वागतोयस ते योग्य आहे का? तुझ्या आई वडिलांनी तुला जग दाखवलं आणि तू हे करतोयस? तुला पुण्य मिळेल का?
अरे देवा, मी हे काय केलं? अरे देवा. हे देवींनो, तुम्ही माझे डोळे उघडले. मी चुकलो. मी खूप मोठं पाप करतोय. या पापेतून मुक्त होण्यासाठी मी आयुष्यभर आमच्या आई वडिलांची सेवा करेन, मनोभावी सेवा करेन. हे देवींनो, मला माफ करा. उठा बाबा, उठा आई. आरामशीर या बाबा. आरामशीर या.
बस बस.
चला आई बाबा, आता तुम्ही थकले असेल, आता तुम्ही झोपून घ्या.
पुंडलिका, ए पुंडलिका, ये बाहेर, मी तुझ्या भेटीला आलो आहे.
क्षमा कर मला भगवंता, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतो. तोपर्यंत तुम्ही या विटेवरती उभे राहा.
या दिवशी काढतात. जसं देहूहून संत तुकारामांची पालखी निघते, आळंदीहून संत ज्ञानेश्वर आणि शेगावमधून गजानन महाराजांची पालखी निघते. तर विठ्ठल हे जे आहे ते विष्णूचा नववा अवतार आहे.
बोला पुंडलिक वरदे, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ महाराज की. Very nice, very nice program, small, sweet and message conveying. The drama and the characters, the teachers' efforts behind it was really fabulous, and a great, great, great clap to all of them. The involvement of the teachers and the children, I could see it so nicely. They have performed very well. They have done it. And I don't have to go to the Pandharpur. You have shown me the Pandharpur here only. काय मग मंडळी, आवडला की नाही व्हिडिओ? तुम्ही सगळेसुद्धा माऊलीच आहात, तेव्हा हा व्हिडिओ तुम्हालाही नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि तुमची प्रतिक्रियासुद्धा नक्की कळवा. Thank you so much. धन्यवाद.
विठ्ठल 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 विठ्ठल.